वादळी वाऱ्याचा फटका, वनपट्ट्यातील आंबा बागायतदार नुकसानग्रस्त, विमा योजनेच्या लाभापासून वंचित. तालुक्यातील रावलापाणी परिसरात दिनांक सहा मे रोजी आलेल्या वादळी वाऱ्यामुळे तसेच झालेल्या पावसामुळे रतिलाल पावरा यांच्यासह परिसरातील अनेक आंबा बागायतदार शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. लागवड करून सहा ते सात वर्षे झालेल्या या बागांमधील फळ येण्याची प्रक्रिया सुरू झाली असताना दरवर्षी अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. विशेष बाब म्हणजे अनुसूचित जमाती व इतर पारंपरिक वन निवासी अधिनियम दोन हजार आठ अंतर्गत वनपट्टे मिळालेल्या आदिवासी बांधवांनी या जमिनीवर आंबा फळबाग लागवड केली आहे. मात्र फळ पीक विमा पोर्टलवर अर्ज भरण्याची सुविधा उपलब्ध नसल्यामुळे या शेतकऱ्यांना प्रधानमंत्री फसल विमा योजना आणि आंबा पीक विमा योजनेच्या लाभापासून वंचित राहावे लागत आहे. या गंभीर समस्येबाबत शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी नंदुरबार, कृषी अधिकारी तळोदा आणि जिल्हा कृषी अधिकारी यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रार दाखल केली आहे. तसेच नवी दिल्ली येथील अनुसूचित जनजाती आयोगाचे अध्यक्ष अंतरसिंह आर्य यांनाही पत्रव्यवहार करण्यात आला आहे. श्री आर्य हे नंदुरबार दौऱ्यावर असताना शेतकऱ्यांनी प्रत्यक्ष भेटून त्यांना या परिस्थितीची माहिती दिली व यावर तोडगा काढण्याची विनंती केली होती. नंदुरबार जिल्ह्यातील सातपुडा परिसरात तळोदा, मोलगी, धडगाव, नवापूर यांसारख्या भागांमध्ये आंब्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर घेतले जाते आणि येथील शेतकऱ्यांसाठी ते उत्पन्नाचे महत्त्वाचं साधन आहे. असे असताना विमा योजनेच्या लाभापासून वंचित राहिल्यामुळे नैसर्गिक आपत्तीमुळे होणारे नुकसान शेतकऱ्यांसाठी मोठे संकट ठरत आहे. या संदर्भात रतिलाल पावरा यांनी सेंट्रल बँक शाखा प्रतापपूर येथे जाऊन विमा पोर्टलवर अर्ज भरण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना यश आले नाही. त्यामुळे या भागातील वनपट्ट्यातील आंबा बागायतदार शेतकऱ्यांमध्ये शासनाच्या धोरणाबद्दल नाराजी पसरली आहे. त्यांनी शासनाला त्वरित याची दखल घेऊन विमा योजनेत अर्ज भरण्याची सोय उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे, जेणेकरून नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीपासून त्यांना काही प्रमाणात संरक्षण मिळू शकेल.